छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. त्यांना दीर्घ आयुष्य लाभावं व मराठा आरक्षणाच्या लढ्याला यश मिळावं यासाठी.
म्हणायचं यजमानो अहो मम सहपरिवारस्य प्रतिनिधी द्वारा आत्मना रूपे कृते पुराणोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थ सकल कुटुंबस्य कुटुंबानां क्षेमो स्थैर्यो धैर्यो आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थ पुत्र पौत्रादि धन धान्यादि संतते संपत्ते वृद्धे स्थिर कीर्ते लक्ष्मी लाभ शत्रू पराजयो सुदो आभिष्टो सिद्धये आधे व्याधे जरा नारायणाय स्वाहा, ओम माधवाय स्वाहा, गोविंदाय नमः, विष्णवे नमः, मधुसूदनाय नमः, त्रिविक्रमाय नमः, वामनाय नमः, श्रीधराय नमः, ऋषिकेशाय नमः, पद्मनाभाय नमः, दामोदराय नमः, श्रीधराय नमः, वासुदेवाय नमः, वसुंधराय नमः, अनिरुद्धाय नमः, पुरुषोत्तमाय नमः, दोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, जनार्दनाय नमः, उपेंद्राय नमः, हरे नमः, जगदीश्वराय नमः.
यजमानो अहो मम सहपरिवारस्य प्रतिनिधी द्वारा आत्मना पुण्यफल प्राप्त्यर्थ सकल कुटुंबस्य समाधान परत चालू करा.
त्र्यंबकराज मनोज भाऊ जरांगे पाटील यांना दीर्घ आयुष्य प्राप्त व्हावं याकरता रुपेशजी नाटे यांनी इथे अभिषेक पूजा केली आणि त्यांचा जो उद्देश आहे तो संपूर्णपणे पूर्ण व्हावा याकरता त्र्यंबक राजाला आम्ही सगळ्यांनी इथे प्रार्थना केली आहे आणि लवकरात लवकर मराठा आरक्षण यांना मिळावं याकरता इथे यांनी सगळ्यांनी प्रार्थना करून पूजा केली त्र्यंबक राजाचं स्मरण करून. जय त्र्यंबक.
आज छत्रपती संभाजीराजे यांच्या स्वराज्य पक्षाच्या वतीने त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग येथे मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या दीर्घ आयुष्यासाठी व मराठा आरक्षणाच्या लढ्यात यश मिळण्यासाठी आज स्वराज्य पक्षाच्या वतीने महाअभिषेक करण्यात येत आहे. महाअभिषेक करण्याचं कारण असं की आपण बघत असाल, मनोजदादांची तब्येत अतिशय ढासळलेली आहे. त्या गोष्टीचा फायदा घेऊन कुठेतरी सरकार असा विचार करत असेल, आपल्या Maharashtra राज्याला एक मुख्यमंत्री लाभलेले आहेत ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली की आम्ही मराठ्यांना न्याय देऊ. त्याच पद्धतीने दोन उपमुख्यमंत्री लाभलेले आहेत. असं असताना देखील जर मराठा संघर्ष योद्धा मनोज दादांकडे हे लक्ष देत नसतील, कुठेतरी यांना वाटत असेल की मनोज दादांची तब्येत ढासळल्यानंतर हा लढा ढासळेल, तर त्यांनी एक गोष्ट लक्षात राहू द्या, लवकरच छत्रपती संभाजीराजे देखील मैदानात उतरतील. कारण की जो छत्रपतींचा प्रामाणिक मावळा आहे त्याच्या पाठीमागे ताकद देण्यासाठी नेहमी छत्रपती परिवार उभा राहत आलेला आहे. आपण आतापर्यंतच्या लढाया जर बघितलेल्या असेल तर त्या प्रत्येक लढाईत साडेतीनशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य असेल त्याच्यात देखील ज्या ज्या वेळेस मावळ्यांना ताकद देण्याची गरज पडली त्या त्या वेळेस छत्रपती स्वतः मैदानात उतरले. आज देखील जर सरकारला जाग येत नसेल व सरकारला वाटत असेल की कुठेतरी या गोष्टीला ते पुढे नेऊन मनोजदादांकडे लक्ष देणार नाही किंवा ते विधानसभेत अधिवेशन घेणार नाही, अध्यादेश काढणार नाही, तर ही त्यांची चूक असेल. त्यांनी विसरू नये. उद्या जर मनोजदादांच्या तब्येतीला काही झालं तर या Maharashtra मध्ये उद्रेक होईल. तो उद्रेक जर आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर हा छत्रपतींचा सुसंस्कृत Maharashtra आहे. आपण लवकरात लवकर मराठा समाजाला न्याय द्यावा अथवा विसरू नये. आमची सगळ्यांची भूमिका आहे नो इलेक्शन अंटील आरक्षण. ही गोष्ट घेऊनच आम्ही स्वराज्य पक्ष पुढे जाणार आहोत. आपण हे लक्षात राहू द्या, छत्रपती जर मैदानात उतरले तर हा Maharashtra किती दिवस बंद राहील. स्वराज्य पक्ष हे सुसंस्कृत राजकारणावर समाजकारणावर विश्वास ठेवतो, म्हणूनच आम्ही कुठल्याही चुकीच्या पद्धतीने आंदोलन करणार नाही. पण आज मनोज दादांच्या दीर्घ आयुष्यासाठी व यशासाठी आज आम्ही महाअभिषेक त्र्यंबकराजाच्या ज्योतिर्लिंगाला करत आहोत. कारण की देवांचा देव महादेव असं म्हणतात आणि याच महादेवाचे तिसरा डोळा उघडण्याची वेळ आलेली आहे. या सरकारला लवकरच धडा आम्ही शिकवल्याशिवाय राहणार नाही असं स्वराज्य पक्षाच्या वतीने सांगतो.
छत्रपती शिवाजी.